लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहतो की नंदिनी जीवा आणि काव्या पार्थ यांनी दाखल केलेल्या घटस्फोट अर्जाला आज नेमकं एक महिना पूर्ण झालेला असतो. हे सांगण्यासाठी त्यांचे वकील त्यांना भेटायला येतात. दोन्ही वकील सांगतात, तुमच्या घटस्फोटाला आज एक महिना पूर्ण झाला आहे. ते ऐकून जीवा आणि पार्थ थोडे दचकल्यासारखे होतात. जीवा हसत म्हणतो, ॲक्च्युली अर्ज दाखल केल्यावर मला जाणवलं की मी किती मोठी चूक केलीये. त्यावर वकील त्याला उत्तर देतात, मग ती चूक अजूनही सुधारता येईल. याच दरम्यान काव्या पार्थ यांचे वकील गणपती बाप्पांचं दर्शन घेत असतात. तेवढ्यात मागून मानिनी येते आणि पार्थला विचारते, कोण आहे त्या? त्यावर वकील बाई पार्थकडे बघून म्हणतात, मी सांगू का मी कोण आहे ते? हे ऐकून पार्थ आणि काव्या यांच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसू लागते. दुसरीकडे नंदिनीचा वकील तिच्याशी मनमोकळं बोलतो. नंदिनी त्याला सांगते, ज्या व्यक्तीने माझ्यावर कधीही अविश्वास दाखवला नाही ती दुसरी कोणी नसून जीवा आहे. वकील लगेच विचारतात, मग तुम्हाला खरंच अजूनही डिव्होर्स हवा आहे का? हा प्रश्न ऐकून नंदिनी खोल विचारात पडते. शेवटी दोन्ही वकिलांना जाणवतं की या जोडप्यांना प्रत्यक्षात घटस्फोट नको आहे, कारण अर्ज करताना असलेलं नातं आणि आता फुललेलं नातं यामध्ये खूप मोठा फरक आहे. आणि इथेच हा प्रोमो संपतो. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.